हाय, हॅलो, नमस्कार. मी Neha खूप मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. सो गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात? सो आज आता 31 डिसेंबर आलेला आहे जवळ. सो त्याच्यामुळे आम्ही आता प्लॅन केलेला आहे भीमाशंकरला जाण्यासाठी आणि मी अशी मस्तपैकी रेडी झालेली आहे, कारण की भगवंताला जात आहे. सो त्याच्यामुळे असा छानपैकी ट्रॅडिशनल ड्रेस विअर केलेला आहे आणि आता मी जाते आहे. पहिल्यांदा आधी ऑफिसमध्ये जाणार आहे, तिथे मॅडमला चावी देणार आहे, बघणार आहे सगळं आणि त्यानंतर परत मग देवाची पूजा वगैरे करून ऑफिसमध्ये, त्यानंतर मग let's go, आपण भीमाशंकरला जाणार आहे. सो आम्ही ज्या ज्या ठिकाणी जाणार आहे, ज्या ज्या ठिकाणी प्लेसला व्हिजिट करणार आहे, मस्त एन्जॉय करणार आहे. सो चला आपण सगळेजण मिळून एकत्र एन्जॉय करूयात. Let's go.
आणि फ्रेंड्स, तुम्हाला एक गंमत दाखवते. समोर ते टेम्पो जो चाललेला आहे, त्या टेम्पोच्या आतमध्ये बैल आणि घोडा आहे आणि त्याच्यावरती काही लोक बसलेले आहेत, अगदी अगदी टोकावरती बसलेले आहेत. जर त्या ड्रायव्हरनी ब्रेक दाबला तर सगळी लोक पडणार 100%.
सो गाईज, आत्ता आम्ही आलेलो आहे आता इथे नाश्ता करण्यासाठी. म्हणजे ॲक्च्युली नाश्ता वगैरे झाला आमचा आणि आता आम्ही जात आहोत पुढे भीमाशंकर येथे दर्शन घेण्यासाठी. ॲक्च्युली आम्ही इथे एका जणांजवळ इन्क्वायरी केली, सो ते म्हणाले की इतकी गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. ते ॲक्च्युली पहाटे 3 वाजता लागले होते दर्शन घेण्यासाठी आणि त्याच्यानंतर परत त्यांचं दर्शन झालं आत्ता सकाळी 9 वाजता. सो आता बघू आता आमचं पण काय होतं काय नाही, आम्हाला समजेलच. म्हणजे गर्दी तर भरपूर आहे, कारण की कसं आहे ना, 31st आहे, स्टार्टिंग ऑफ इयर आहे. सो त्याच्यामुळे प्रचंड गर्दी आहे, प्रत्येक देवस्थानाला गर्दी आहे. त्याच्यामुळे आम्ही हे एक गृहीत धरलेलंच होतं की गर्दी असणार आहे आणि आपल्याला भरपूर टाईम लागणार आहे. सो त्याच्यामुळेच आम्ही सकाळी लवकर निघालेलो होतो. बघा ना, आम्ही घरातून निघालो 8 वाजता आणि आता इथे आम्ही आता इथे थोडंसं मंचरच्या पुढे आलेलो आहे. सो आता इथे आत्ता वाजलेले आहेत आम्हाला 11. आता मी नाश्ता वगैरे केला मस्तपैकी फुल. इथे नित्यानंद म्हणून एक हॉटेल आहे मस्तपैकी, तिथे नाश्ता झाला आणि पुरी भाजी आणि ताक वगैरे असं मस्त नाश्ता केला आणि आता आम्ही निघत आहोत. सो चला, आता पुढे एक धरण आहे, बघू त्या ठिकाणी थांबतोय का नाही, कसं होतं काय बघू आणि त्यानंतर मग पुढे ज्या ठिकाणी मी जाणार आहे, सो दर्शन आपण घेऊयात मस्तपैकी. सो let's go, चला जाऊयात.
आणि फ्रेंड्स, आता इथे जंगल सुरू झालेलं आहे आणि इतके इथे प्राणी आहेत, मंकी आहेत, बापरे. चला आता बघूयात आपण एक एक monkey.
Monkey.
Biscuit खात नाही वाटतं.
Not like.
माकडे बाहेर आला.
Bye bye.
नाही घेतलं नाही.
बाय, केवढे मंकी आहेत. बाय.
बघा नाही, बघा वर जाऊन खा लागले.
खायला लागला वाक्य.
सो गाईज, आता आम्ही आलेलो आहे भीमाशंकरच्या येथे पोहोचलेलो आहे आणि ॲक्च्युली काय माहिती आहे का, इतकं ट्रॅफिक आहे ना, मंदिरापर्यंत ट्रॅफिक आहे. सो त्याच्यामुळे आता आम्ही खूप अलीकडेपर्यंतच गाडी पार्क केलेली आहे. बघू शकता, इथे सगळ्या गाड्या पार्क केलेल्या आहेत आणि आता आम्ही जात आहोत इथून चालत चालत मंदिरापर्यंत. सो जातानाचा खूप मजा येणार आहे, आनंद असणार आहे. आणि इथं बघू शकता पाठीमागे कसलं घनदाट जंगल आहे. तर चला आता आपण पायी पायी जाणार आहे मंदिरापर्यंत, मस्त एन्जॉय करणार आहे. Let's go. चालत काय प्रॉब्लेम नाही. सो फ्रेंड्स, आता आम्ही निघालेलो आहे चालत चालत, मस्त एन्जॉय करणार आहे. इथे बघू शकता केवढ्या गाडी पार्किंग केली आहे आणि मस्त मस्त मॅगी वगैरे असं सुद्धा खायला आहे, छान वाटतं. पण ॲक्च्युली आता इतकं ऊन आहे ना, त्यामुळे आता काय खाण्याची इच्छा नाही आणि आम्ही ऑलरेडी पुरी भाजी खूप खाल्ली आहे, खूप फुल झालो आहे. सो त्याच्यामुळे तर गाडी पार्किंग किती पार्क केलेत बघा, गाड्या फुल झालेला आहे पूर्णपणे. 2 किलोमीटर आहे आमच्या इथल्या पार्किंगपासून. आता आम्ही चालत जाणार आहे 2 किलोमीटर. चलो हम अकेले अकेले जाएंगे. काय दादा, आम्ही मस्तपैकी एकटंच आहे पूर्णपणे रस्त्यावरती आणि बघा आम्ही जात आहोत पायी पायी महादेव भगवंतांचं दर्शन घेण्यासाठी. खूप आम्हाला कष्ट घ्यावे लागत आहेत, पण आम्ही घेणार आणि भगवंतांचं दर्शन आम्ही घेणार अतिशय छान.
हा, खालच्या पार्किंगला गेला.
मस्त वाटतंय फार. आम्ही खूप मस्त एन्जॉय करतोय. छानपैकी चालत चालत चाललेलो आहे जंगलामधून, वेगळाच आनंद आहे. गेलो होतो बघा, कुठे हो असं शांत वातावरण होतं बघा. कुठे हो? कणकेश्वर. शपथ, माझं एकटीचाच आवाज घुमतोय. किती शांतता आहे. चिमणी सुद्धा ओरडल्याचा आवाज येतोय. चिव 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 चिव. अशा घनदाट जंगलामधून आम्ही जात आहोत. बघा फ्रेंड्स, काय लावलेलं आहे बोर्ड, श्री क्षेत्र भीमाशंकर. 2 किलोमीटर आहे इथून. हा हा हा, काय जंगल आहे वा. आणि बघा हे दोन.
4ला आलतो, आज 2ला आलो, काय फरक झाला?
सो गाईज, बघू शकता मी काय केलेलं आहे घोड्यावरती. जय महाकाल. कसं वाटतं? छान वाटतं ना? वेगळा काहीतरी लुक. तर फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहे भीमाशंकरच्या अगदी मंदिराच्या परिसराच्या येथे आणि अशी गर्दी आहे. आता इथे आजूबाजूला ना सगळे दुकान आहेत, म्हणजे सगळं इथे पूजेचं साहित्य, प्रसाद, फुलं असं सगळं काही भेटतं, नारळ वगैरे. तर छान वाटते फार मंदिराच्या परिसरामध्ये, इतकं पॉझिटिव्ह वाईब्स आहेत ना. बघू आता मोबाईल जर अलाउड असेल मंदिरापर्यंत तर मी तिथला सुद्धा परिसर आणि मंदिरातलं दर्शन वगैरे तुमच्यासोबत मी शेअर करेन. असे इथे दुकानं लागले.
पाचचा विचार केला काय ते?
सो गाईज, आता आम्ही लागलेलो आहे लाईनमध्ये आणि इतकी गर्दी आहे असं म्हणतात की 3 ते 4 तास लागतील दर्शनाला असं म्हणतायत.
ते माणूस म्हणत होता, पाच बंद आहेत, पाच बंद आहेत, तिथे सोडणारे लोक आहेत, त्यांना हे केलं की हे करतात.
बघू आता कसं होत आहे. सो आता आम्ही लाईनमध्ये आहे आणि आता आम्ही दर्शन घ्यायला जात आहोत.
फुलवाला म्हणत होता पाच बंद आहे. हां.
काय इन्क्वायरी करायला गेले VIP pass वगैरे कसं होतं ते.
दारात सोडणारे लोक असतात, त्यांना ते 2000 म्हणते जाते. थांबून थोडा रिक्वेस्ट केली की मग ते 200 मध्ये.
आणि आम्ही आता फायनली लागलेलो आहे रांगेत दर्शन घेण्यासाठी भगवंतांचं. सो मी खूप एक्सायटेड आहे भगवंतांचं दर्शन घेण्यासाठी. सो चला घेऊया.
गाईज, कधी आमचा नंबर येणार? आता आम्ही कधी जाणार दर्शन करायला? काय सांगू गाईज, माणसं मध्ये मध्ये घुसतात. एक तर असली लाईन आहे इथं, 4 ते 5 तास लागणार आहेत आणि त्यात त्यात ही माणसं अजून मध्ये मध्ये घुसतायत. तुम्ही सांगा. बघा, यांना VIP pass पाहिजे होता. 2000 रुपये मागतात VIP पाससाठी. नाही, ॲक्च्युली कसं माहिती आहे का, मला असं वाटतं की लाईनमधूनच दर्शन घेण्यामध्ये खरी मजा आहे.
तुझ्या हिशोबाने पुढं सोडून मग या.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईनमधून दर्शन घेतलं तरच भगवंतांचं चांगला आशीर्वाद भेटतो.
5 तास लागतील.
घेऊयात लाईनमधून दर्शन घेतलं,
2000 म्हणतो का एकाला? एकाला 2000.
लाईनमधून दर्शन जर घेतलं ना
काय ते दारात उभं लोक.
तर भगवंतांचा ॲक्च्युली आशीर्वाद मिळतो. मेहनत, भगवंत म्हणतात की तुम्ही किती मेहनत घेऊन येताय माझं दर्शन घेण्यासाठी. आयतं काय VIP कोणी घेतं, कोणी जातं, पैसा देऊन दर्शन कोणी देतं आणि कोणी घेतं.
मध्ये ये मग बुट सोड ये पुढे गेले गुस्ता
पैसा दिला की कोणी दर्शन देतं, पण तुम्ही मेहनत घेऊन किती दर्शन घ्यायला येत आहात हे भगवंत बघतात. त्याच्यामुळे मी ठरवलेलं आहे 5 तास काय 10 तास लागू देत, पण मी दर्शन घेणार. आणि शेवटी आता हे रेडी झालेले आहेत, आता आम्ही जात आहोत.
आणि इथे पायऱ्या खूप आहेत, सो ज्यांना पॉसिबल नाही होते सो ते अशा प्रकारे जाई करू शकता दर्शनासाठी. आणि ही बघा रांग किती लांबपर्यंत आहे.
त्यांना सगळं मानत भरलं पाहिजे का?
हा.
खाली भरलंय सगळं मानत.
आणि फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता इतके इथे मंकी आहेत की असं वाटत होतं की सगळं शूटिंग पूर्ण मंकीचीच करावी, कारण की अगदी आम्ही मग भीमाशंकरमध्ये आल्यापासून, जंगल सुरू झाल्यापासून इथे मंकी बघते मी आणि ते इतके फॅमिलियर आहेत की खूप फॅमिलियर आहेत. आता बघा ना, इथे इतकी गर्दी आहे, सो तरीसुद्धा ते इथेच अवतीभोवती फिरतायत आणि मस्तपैकी ते आनंद घेत आहेत. खूप छान वाटते.
सो गाईज, आम्ही अजून सुद्धा रांगेमध्येच आहे. ॲक्च्युली आम्ही लाईनमध्ये लागलेलो आहे. किती वाजता लागलो आपण?
2:30 वाजता.
2:30 वाजता आम्ही रांगेमध्ये लागलेलो आहे दर्शनासाठी आणि आता वाजलेलं आहे 5:30. अजूनसुद्धा आम्ही मधल्याच रस्त्यामध्ये आलेलो आहे दर्शन करण्यासाठी. सो अजून माहीत नाही आम्हाला की किती वेळ लागणार आहे. आणि बघू शकता किती गर्दी आहे पाठीमागे सुद्धा आणि इकडे सुद्धा. हे असे पालखी. सो बघू आता आम्हाला अजून किती वेळ लागतोय ते. Let's see. Finally आता वाजलेले आहेत 7 आणि आता आम्ही मंदिराच्या अगदी जवळ आलेलो आहे. आता मला असं वाटतं की आता अर्ध्या तासामध्ये आमचं दर्शन होतं. मी तुम्हाला पाठीमागचा सीन दाखवते. ही लाईन आहे आणि मंदिर आहे समोर.
दर्शन आता आलंय जवळ मंदिराच्या.
सो फायनली आम्ही आत्ता आलेलो आहे मंदिराच्या खूप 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 जवळ आणि इतकं भारी वाटतं, एवढं छान वाटतंय, खूप एक्सायटेड आहे भगवंताचं दर्शन घेण्यासाठी.
6 तासाच्या प्रतीक्षेनंतर.
खूप भगवंत जवळ आलेले आहेत आणि इतके पॉझिटिव्ह वाईब्स आहेत मंदिराच्या साईडनी, मंदिराच्या परिसरामध्ये. आणि गर्दी बघा, बापरे. 2 वाजता आम्ही लाईनला लागलोय, आत्ता वाजलेले आहे 7. विचार करा किती गर्दी आहे. सगळंच आहे, 31st पण आहे, एंड ऑफ इयर पण आहे, स्टार्टिंग ऑफ इयर पण आहे. कसला मस्त
देव.
सो गाईज, आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत. बघा, अजून सुद्धा बरेच भक्त आहेत आणि दर्शन घेत आहेत. आत्ता वाजले आहे डॉट 8. आमचं डॉट 8 वाजता दर्शन झालेलं आहे. फायनली गाईज, आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघत आहोत. पेढे.
आणि फ्रेंड्स पहा, आता आम्ही निघत आहोत 8:15 वाजता मंदिराच्या बाहेर आणि जाताना सुद्धा अजूनसुद्धा इथे लाईनमध्ये बरेच लोक होते आणि इथे आम्ही छानपैकी थोडीशी खरेदी केली.
सो आज कसं वाटलं दर्शन घेऊन?
खूप छान वाटलं. पेढा घ्यायचा ना आपल्याला खायला?
हा, घ्यायचा आपल्याला पेढा. छान वाटलं ना, पण खूप घाईघाईमध्ये दर्शन घेतलं ना, खूप लगेच फास्ट ढकलतात ना, चला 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 पुढे, चला चला चला, हो की नाही?
कलाकंद.
असं घाईघाई करतात, पण ॲक्च्युली साहजिक एवढे भक्त लोकांना त्यांना दर्शन द्यायचे म्हणल्यावरती घाई करणं साहजिक आहे.
पेढेवाले खालीच गेले की राव माझे.
सो आमचं तर छान झालेलं आहे दर्शन, हो की नाही? आपलं छान झालं दर्शन. आम्ही जवळपास 5 तास लाईनमध्ये उभं राहिल्याच्या नंतर, रांगेत उभं राहिल्याच्या नंतर आम्हाला फायनली दर्शन मिळालेलं आहे.
बायला आतमध्ये पण ढकललीच की राव फास्ट.
असं छान वाटलं, फार फार मजा आली. आता आम्ही निघालेलो आहे घरी. आता बघू, आता आम्ही आमची गाडी जिकडे पार्क केलेली आहे तिकडे आता आम्ही जात आहोत. पहिल्यांदा आम्हाला बसनी आमच्या गाडी पार्क केलेली आहे त्या ठिकाणी जायचं आहे आणि तिथून पुढे कारने आमच्या घरी. So let's go. बघा गर्दी, अजून सुद्धा लाईनमध्ये लोक आहेत. आम्हाला एवढा उशीर झालेला आहे की अक्षरशः इकडची दुकानं सगळी बंद झालेली आहेत आणि लाईट्स पण ऑफ झालेल्या आहेत. चला, आता आमच्या जिकडे चप्पल आम्ही काढलेली आहे ते घालतो आणि जातो. भरपूर उशीर झाला, 8:30 झाले.
आणि आता इथे वाजलेले होते 8:30. सो इथे ऑलमोस्ट सगळी दुकानं बंद झालेली होती आणि सगळे भक्त लोक खूप घाई करत होते, कारण की परत गाड्या अजिबात नसतात म्हणून. आणि आम्ही आमची गाडी पार्क केलेली होती पार्किंग नंबर 1ला. सो त्याच्यामुळे आम्ही इथे घाई करत होतो, कारण की आम्ही प्रायव्हेट गाडीने जाऊन परत आम्ही आमच्या पार्किंगला लावलेली गाडी घेऊन आम्हाला निघायचं होतं. सो फायनली आम्ही आता इथे पार्किंग 1ला पोचलेलो आहे आणि आता आम्ही आमची गाडी घेतली आहे आणि आता आम्ही निघालो आहे. बघू शकता इतका काळोख होता जाताना, आम्ही फक्त रोडवरती एकटंच होतो, आमचीच कार फक्त होती.
सो खूप भीती वाटली होती, पण छान एन्जॉय पण झाला. सो त्याच्यानंतर आम्ही इथे काहीच अंतरावरती आल्यानंतर, म्हणजेच मंचरच्या थोडंसं पुढे आल्याच्या नंतर आम्हाला खूप लागलेली होती भूक. ऑलरेडी खूप उशीर झालेला होता. सो त्याच्यानंतर मग आम्ही इथे एका हॉटेलमध्ये आलो आणि छानपैकी आम्ही रोटी आणि काजू पनीरची भाजी खूप छान अशी ऑर्डर केली. त्यानंतर जिरा राईस ऑर्डर केला आणि मस्तपैकी आम्ही इथं फुल जेवण केलं, मस्त एन्जॉय केला आणि त्यानंतर मग आम्ही निघालो. आणि गरम गरम जेवण इतकं सुंदर होतं. सो तुम्हीसुद्धा कधी इकडे आला तर नक्कीच या हॉटेलला या. कृष्ण भगवंतांची इतकी सुंदर मूर्ती होती, मला फार आवडली. तुम्हाला मी दाखवते जेवण आम्हाला जे आलेलं होतं ते. हे बघू शकता, रोटी होती आणि काजूची भाजी होती आणि त्यानंतर मग काहीच वेळानंतर मग राईस आलेला होता. आणि आता आम्ही निघालेलो आहे फायनली आमच्या घरी जाण्यासाठी. So let's go. So त्याच्यानंतर आज आहे नेक्स्ट डे, आज आहे 1 जानेवारी. सो म्हटलं की नवीन दिवसाची नवीन सुरुवात आपण करूयात, भगवंतांचे दर्शन आणि नवीन वर्षाची नवीन सुरुवात करूयात. आणि आता इथे आम्ही आलेलो आहे श्रीकृष्ण भगवंत यांचं आणि राधाराणी यांचं दर्शन घेण्यासाठी इस्कॉन टेम्पल येथे. सो आता इथे आम्ही म्हटलं की भगवंतांचा इथे महाप्रसाद घेऊयात आणि छानपैकी स्वीटसुद्धा ऑफर करूयात. सो इथे बघत होतो काय घ्यावं असं.
सो गाईज, आता आम्ही आलेलो आहे पावभाजी खायला आणि आमच्या साहेबांनी सुरू केलेलं आहे पावभाजी.
त्यानंतर आम्हाला थोडीशी भूक लागलेली होती, सो त्याच्यामुळे मग इथे आम्ही पावभाजी मागवली.
मस्तपैकी मागवलेलं आहे पावभाजी आणि मस्तपैकी कांदा आणि लस, कांदा आणि टोमॅटो, काकडी.
छानपैकी बटरची भाजी होती ही, छानपैकी बटर भाजी मागवली आणि खूप छान टेस्टी अशी होती. त्यानंतर मग आम्ही खाल्ल्याच्यानंतर परत म्हटलं की चला आता काहीतरी स्वीट घेऊया.
ये हे मोहनलाल, मोहनलाल कुठला यातला?
सो स्वीटमध्ये आम्ही बालुशाही घेतली, लाडू घेतला आणि इथे ही बर्फी घेतली. या बर्फीचं खूप छान असं नाव आहे.
ये देखो गाइस, ये दोनों है मोहनलाल, ये है लड्डू, ये है बालू, ये सब आदमी इस. <laughs> सो गाईज, आज आहे नेक्स्ट डे आणि आता मी आहे लिफ्टमध्ये, चालले आहे ऑफिसला. सो आम्ही काल आलो रात्री 12 वाजता. आम्ही इतकी भीमाशंकरमध्ये मज्जा केली, खूप मस्त वाटलं. बापरे, इतकं घनदाट जंगल ना, इतकं येताना तर भीतीच वाटत होती, इतकं घनदाट जंगल होतं. काय सांगू तुम्हाला. आणि आम्ही तिथे, तुम्हाला माहिती आहे का, आम्ही जवळपास खूप म्हणजे जवळपास आम्ही 2 वाजता 2:30 वाजता रांगेत लागलेलो होतो दर्शनासाठी आणि आमचं दर्शन झालं ऑलमोस्ट समथिंग काहीतरी 8पर्यंत आमचं दर्शन झालं, 8, 8:15पर्यंत, कारण की आरती वगैरे पण मध्ये होती. सो त्याच्यामुळे सो खूप छान दर्शन पण झालं आणि खूप मस्त एन्जॉय केला. पण येताना बापरे, इतकं घनदाट जंगलामधून आम्ही एकटंच येत होतो, एखादी दुसरी गाडी येत होती. सो फार भीती वाटत होती, पण फायनली आलो. सो आता आज आहे न्यू इयर आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जावं. सो असा होता आजचा काही दिवस आणि कालचा दिवस. तर सो आता या ब्लॉगला मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. सो तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.